बैठक पडली, मात्र यामध्ये आपण थेट उमेदवारी मागितली. शिंदे गटाला लो- Amravati लोकसभा मिळावा मागणी केली, काय सांगणार?
या ठिकाणी गेले पाच ते सहा टर्म आपण पाहिलं शिवसेनेचा या ठिकाणी खासदार राहिलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारी मागणं काही वावगं नाही. माननीय खासदार आनंदराव अडसूळ साहेबसुद्धा गेले दहा वर्षे या ठिकाणी खासदार म्हणून राहिलेत आणि यावेळीसुद्धा फक्त निसटता पराभव तीस हजारांनी झाला होता. परंतु यावेळीचं जर वातावरण पाहिलं, यावेळीचे जर सर्वे पाहिले ते नक्कीच आजच्या ज्या खासदार आहेत त्यांच्या विरोधातलं वातावरण आहे आणि आजच्या या महायुतीच्या मेळाव्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसलं असेल, सर्व पक्षीय लोकांची एकच मागणी आहे की त्या ठिकाणी दुसरा कोणीतरी उमेदवार असावा आणि नक्कीच शिवसेना म्हणून त्या ठिकाणी सक्षम उमेदवार आमच्याकडे आहे. आनंदराव अडसूळ असतील किंवा मी स्वतः असेल, त्या ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार असेल हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
खासदार नवनीत राणाला महायुतीमध्ये उमेदवारी मिळाली तर तुम्ही काम करणार का?
मी आधीच सांगतो, त्या ठिकाणी एका ठिकाणी बोललं जातं फिरसे मोदी सरकार आकडा चारसो के पार, आणि चारशे पार जर आकडा आणायचा असेल तर नक्कीच त्या ठिकाणी उमेदवार बदलल्याशिवाय पर्याय नाही आणि नक्कीच त्या ठिकाणी हा उमेदवार बदलला जाईल आणि शिवसेनेला या ठिकाणी तिकीट दिले जाईल, हे मला अजिबात त्यामध्ये शंका नाही.
भाऊ, मला सांगा की बच्चू कडूंनी या उमेदवार या मेळाव्याकडे पाठ फिरवलेली.